नमस्कार, आज आपण बनवूया झटपट होणारा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक कप बारीक रवा, एक कप दही, जितका रवा आहे तितकंच दही घ्यावं, एक टेबलस्पून पोहे. पोह्यांमुळे पिठाला हलकेपणा येऊन डोसा सॉफ्ट होण्यास मदत होते. तसेच अर्धा टीस्पून साखर व चवीनुसार मीठ घालावे. यात अर्धा कप इतके पाणी घालावे, जास्त पाणी घालू नये. सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून रवाळ बारीक करून घ्यावे. गरज असेल तर थोडे पाणी घालून डावातून पडेल असे पीठ तयार करावे. मग त्यात एक टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालावा. त्यावर एक टीस्पून पाणी घालून मिक्स करून घ्यावे. डोस्याचे बॅटर तयार आहे. डोसे बनवण्यासाठी एका नॉनस्टिक तव्याला तेल लावून घ्यावे. त्यावर तयार बॅटर घालावे. एक ते दोन डाव घालावे. बॅटर अजिबात डावाने पसरवू नये, ते स्वतःहून पसरू लागते. मध्यम आचेवर डोसा शिजवून घ्यावा. डोसा खालून सोनेरी आणि वरून पूर्णपणे सुकेपर्यंत शिजवावा. गरम गरम डोसे नारळाच्या चटणीसोबत सर्व्ह करावे. हा डोसा अतिशय सॉफ्ट असल्याने लहान मुलांपासून ते वयस्कर मंडळींपर्यंत सगळ्यांनाच आवडतो.